सोलापूर शहरात यावर्षी पैगंबर जयंती दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी तर गणेश विसर्जन दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आहे. सोलापूर शहराचा सामाजिक सलोखा व बंधुभाव कायम राहण्यासाठी पैगंबर जयंती निमित्तचा जुलूस दिनांक सात नऊ दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक मार्गावरून काढण्याचा निर्णय जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीने घेतलाय. या जुलूसमध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधव सामील होऊन आगामी पैगंबर जयंती उत्सव व जुलूस अत्यंत उत्साहाने व शांततेने साजरा करण्याचे ठरवण्यात आलंय. यावर्षी पैगंबर जयंतीनिमित्त उत्सव समिती गठीत करण्यात आली आहे. अध्यक्ष उमर इब्राहिम मर्चंट, कार्याध्यक्ष शकील मौलवी, उपाध्यक्ष समीर शेख, पीर अहमद शेख, शफीक रजभरे, जनरल सेक्रेटरी अखलाक दिना, सेक्रेटरी सईद नाईकवाडी, ताजुद्दीन हत्तुरे, सलीम नदाफ, कोषाध्यक्ष इस्माईल उर्फ मुन्ना शेख, मिरवणूक प्रमुख कलीम तुळजापुरे, राजू हुंडेकरी, सैफुद्दीन मनियार, शोएब चौधरी, सोहेल कुरेशी, सजावट प्रमुख अशफाक बागवान, राजू कुरेशी, मुन्ना वळसंकर, तौसिफ बशीर शेख, सुलेमान चामाकोरा यांची निवड करण्यात आली आहे.
एक ते दीड मिनिटात.
जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने अ, या वर्षीच्या पैगंबर जयंतीचा जुलूस रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विजापूर वस्तीतून काढण्याचा निर्णय झालेला आहे. अ, पाच तारखेला तशी पैगंबर जयंतीची त- तारीख डिक्लेअर झालेली आहे आणि सहा तारखेला गणेश विसर्जन असल्यामुळे मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी अ, गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी जुलूस काढण्याचा निर्णय झालेला आहे. या वर्षीची उत्सव समिती जाहीर करण्यात आलेली आहे. उत्सव समितीचे अ, अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आमचे यम राऊंड अ, मर्चंट यांची उमर मर्चंट यांची निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून शकील मौलवी, उपाध्यक्ष म्हणून समीर शेख, पीर अहमद शेख, शफीक रजबरे, जनरल सेक्रेटरी म्हणून अखफा अखलाक दिना, सेक्रेटरी म्हणून सईद नायकवाडी, ताजुद्दीन हत्तुरे, सलीम नदाफ, कोषाध्यक्ष म्हणून इस्माईल मुन्ना शेख, मिरवणूक प्रमुख कलीम तुळजापुरे, राजू हुंडेकरी, सैफुद्दीन मनियार, शोएब चौधरी, सोहेल कुरेशी, तर सजावट प्रमुख म्हणून अशफाक बागवान, राजू कुरेशी, मुन्ना वटसंकर, तौसिफ बशीर शेख आणि सुलेमान चामोकरा ही अ, उत्सव समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि अतिशय हिंदू मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन अतिशय उत्साहाने आणि आनंदात या वर्षीची ईद मिलादुन्नबी साजरी करण्यात येणार आहे.
डॉल्बी विल्बी काय?
कुठल्याही प्रकारचे डॉल्बी आणि गुलाल या ठिकाणी अ, असू नये या पद्धतीच्या सूचना या जाहिरातीमध्ये आणि पॅम्पलेटमध्ये देण्यात आलेल्या आहेत. मागच्या तीन वर्षापासून अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार घडलेला नाही.
मरीन मरीन.
कधी किती तारखेला आहे?
सात तारखेला.
सात.
अस्सलाम। जश्न ईद मिलादुन्नबी के उत्सव अध्यक्ष बनाया गया है मुझे. मैं सारे सोलापुर वासियों के लिए आह्वान करता हूँ कि पंद्रह सौ साल पूरे हुए हैं और इंशाल्लाह सब जने जोर और शोर से अच्छी तरह से जुलूस मनाएंगे. और जुलूस के अंदर जो है गुलाल और डॉल्बी नहीं लगाते, पहले से भी नहीं लगाते. और इंशाल्लाह जो है ना इत्मीनान से जुलूस निकलेगा सात तारीख को इतवार के दिन लगाते हैं.
सुबह सात बजे.